काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाच.
तपकिरी शेटफळ येथील गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवा. Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने पंढरपूर पंचायत समितीसमोर आमरण उपोषण. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर तालुक्यातील मौजे तपकिरी शेटफळ येथील गट नंबर पाचशे बावन्न दहा व पाचशे एकोणपन्नास दोन या गायरान गटावरील तीस एकरामधील सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार बेकायदेशीर अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने पंढरपूर येथील पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन आरपीआयचे रघुनाथ ईश्वर भोपळे यांनी मंगळवारपासून सुरू केले आहे. या आंदोलनस्थळी आरपीआयचे ज्येष्ठ नेते सुनील सर्वगोड, आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते जितेंद्र बनसोडे, आरपीआय पंढरपूर शहराध्यक्ष कीर्तिपाल सर्वगोड, अक्षय कांबळे, अनिकेत कांबळे, सचिन सोनवणे, अमर फडतरे, सचिन माने, प्रमोद बाबर, नाथा बाबर, ऋतिक कांबळे, अभिषेक कांबळे, बुद्धानंद कांबळे, अनिल कांबळे उपस्थित होते. या आमरण उपोषण आंदोलनाच्या माध्यमातून पंढरपूर तालुक्यातील मौजे तपकिरी शेटफळ येथील गट नंबर पाचशे बावन्न दहा व पाचशे एकोणपन्नास दोन या गायरान गटावरील तीस एकरामधील सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार बेकायदेशीर अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे. गट नंबर दहा मधील बेकायदेशीर केलेल्या पाईपलाईन व डेपो त्वरित काढण्यात यावा. भीमानगरमधील आरओ प्लांट बसवण्यास सरपंच व ग्रामसेवक यांनी जातीय द्वेषापोटी मागासवर्गीयांचे पाणी अडवले आहे, असा आरोप करत त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती ॲक्टनुसार ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं रघुनाथ ईश्वर भोपळे हे अमरण उपोषणाशी बसलेले आहेत. त्याचं कारण एवढं आहे की तपकिरी शेटफळ येथील पाचशे बावन्न आणि पाचशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन आणि गट नंबर दहा या जागेतील तीस एकरावर असलेलं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटवण्यासाठी या ठिकाणी उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागलेला आहे. अनेक वेळा जिल्हाधिकारी असतील, बी डी ओ असतील, सी ओ असतील यांना सर्वांना लेखी पत्रादेवी करूनसुद्धा त्यांच्याकडून आदेश येऊनसुद्धा येथील बी डी ओ हे कुठल्याही पद्धतीचं काम करत नाहीत. उलट मागासवर्गीय जातीवर ते अन्याय करत आहेत. गेल्या एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गट नंबर दहामध्ये असलेलं रघुनाथ ईश्वर भोपळे यांचं जे घर होतं त्या गायरान जमिनीवर घर होतं, ते घर पोलीस बंदोबस्तात ब काढलं गेलं, कारण ते अतिक्रमण आहे म्हणून काढलं गेलं. परंतु त्याच जागेवर एकूण सात घरे आहेत, त्या सातपैकी एकच घर ब काढलं गेलं पोलीस बंदोबस्तात, सहा घरं तशी ठेवले. ते सहा घरं ठेवण्याचं कारण एवढंच आहे की रघुनाथ ईश्वर भोपळे हा भूमिहीन मागासवर्गीय ब हिंदू महार समाजाचा असल्यामुळं ह्या जातीय द्वेषातून मग तिथले सरपंच हे आणि त्यांची बॉडी आणि ग्रामसेवक यांनी अन्यायकारक असा अन्याय करून त्यांचं घर काढलेलं आहे. आणि सहा जे घर आहेत ते सरपंचाच्या नातेवाईकाचे असल्यामुळं ते अतिक्रमण काढलेलं नाही. हा जाणीवपूर्वक अन्याय केला जात आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी आम्हाला आंदोलन करावं लागतंय.
मी रघुनाथ ईश्वर भोपळे. प प- प्रथम जी ग्रामपंचायत आम्ही तपकिरी शेटफळची की इतकी जातीवादी आहे की पाचशे एकोणपन्नास, पाचशे बावन्न, पाचशे एकोणपन्नासचा दोन, गट क्रमांक पाचशे बावन्न आणि गट क्रमांक दहा या गटात टोटल तीस ते पस्तीस एकरामध्ये अतिक्रमण आहे गायरांमध्ये. त्याच्यावर कधीही कोणतीही कारवाई केली नाही, का तर त्यांच्या लोकांचं अतिक्रमण त्या ठिकाणी आहे. आता माझं निम जिल्हाधिकाऱ्याने आदेश केला की भोपळे यांचं नियमित करा शेतीचं, असा आदेश आला आहे त्यांच्याकडं. आदेश येऊन सुद्धा ही जाणीवपूर्वक माझ्या जो पत्राशेड होता त्यांनी जाणीवपूर्वक एकोणीस पाचला काढण्यात आला. पण आता त्याच ठिकाणी सरपंचाची भावकी आणि त्यांच्या स सगळे सोयरे त्यांच्या सहा हे त्या वस्त्या ती काढल्या नाही त्या. मग आता आम्ही आमची मागणी एकच आहे की सात ती झोपड्या आहेत ती तात्काळ आता हटल्या पाहिजे आणि तीस एकरामधला अतिक्रमण हे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पण आदेश दिले आहे साहेबांनी की तात्काळ तो अतिक्रमण सगळं हटलं पाहिजे. असा विषय नाही नाही करणार आहे की आम्ही.
काय तुम्ही त्या गुन्हा दाखल वगैरे काय करणार?
त्यांनी दुसरा विषय, आपल्या भीमनगरमधील भोपळे कांबळे वस्ती इथे आरो प्लांट मंजूर आहे, त्याला सुद्धा त्यांनी अडवणूक केलं आहे. म्हणजे दलितांना पाणी मिळू नये ही मानसिकता आहे त्या सरपंचाची, ती विषय. परत दुसरा बाबासाहेब आंबेडकरांचा एक विषय आहे, तिथं सुद्धा त्यांच्या देवस्थानाला गायरांची जी जमीन दिली बत्तीस हजार चौरस फूट आणि बाबासाहेबाच्या स्मारकाची नोंद सुद्धा घ्यायला तयार नाही ते.
म्हणजे इतकी जातीवादी लोक आहेत ती, त्यामुळे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे.
म्हणजे सरपंच जातीवादी करतात.
सर सरपंच पूर्ण बॉडीच, सरपंच नूतन महादेव मासाळ यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
काय नाव आहे सरपंच?